छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालयातील शवविच्छेदन गृह सध्या शेंडा पार्क इथल्या इमारतीत स्थलांतरित करण्यात आलंय. त्यामुळं वेळेत वाहन उपलब्ध झालं नसल्यानं आज दुपारी सीपीआर इथं उपचारासाठी आलेल्या एका बेवारस व्यक्तीचा मृतदेह जवळपास पाऊण तास सीपीआर आवारात भर पावसात तसाच स्ट्रेचरवर ठेवून कर्मचारी गायब झाले होते. आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच जिल्हा रुग्णालयाच्या आवारात मृतदेहाची हेळसांड होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालयात काही दिवसांपासून एका बेवारस तरुणावर उपचार सुरू होते. दरम्यान आज दुपारी उपचारादरम्यान त्या बेवारस तरुणाचा मृत्यू झाला. मात्र सीपीआरमधील शवविच्छेदन गृह आठवडाभरापूर्वी शेंडा पार्क इथल्या नवीन इमारतीत स्थलांतरित करण्यात आले. सीपीआर इथं उपचारादरम्यान मृत पावलेल्या तरुणाचा मृतदेह शववाहिकेतून शेंडा पार्क इथं नेण्यासाठी गुंडाळून एका स्ट्रेचरवरून अपघात विभागाकडे आणला. मात्र यावेळी अचानक पाऊस सुरू झाला. यावेळी सीपीआरमधील कर्मचारी मृतदेह सीपीआर आवारात स्ट्रेचरवर तसाच ठेवून गायब झाले. जवळपास पाऊण तास सीपीआरमधील अपघात विभागाबाहेर स्ट्रेचरवर ठेवलेला बेवारस मृतदेह तसाच पडून होता. राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या जिल्ह्यातच आज रुग्णालयाच्या आवारात मृतदेहाची हेळसांड होतानाचं चित्र पाहायला मिळाल्यानं सर्वसामान्यातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.